हॅलो दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि आज ज्यांनी ज्यांनी आपला कालचा व्हिडिओ बघितला असेल त्या प्रत्येकाने आज Profit कमवलेला असेल, कारण त्यांच्यासोबत ब्ल्यू लाईन होती, म्हणजेच प्रॉफिटेबल लाईन होती. आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ब्ल्यू लाईन आपल्याला Profit देते हे मी प्रत्येक वेळी सांगत आलेला आहे. आणि आराध्या सॉफ्टवेअर आपल्यासाठी ब्ल्यू लाईन घेते घेऊन येते. या ठिकाणी आपली ब्ल्यू लाईन निफ्टी फिफ्टी मध्ये तोडली, परंतु त्या ठिकाणी आपला सेटअप बसला नाही, कारण ब्ल्यू लाईन तोडल्या आपल्या ब्ल्यू लाईन तोडल्यानंतर वरच्या साईडला क्लोजिंग अति आवश्यक असते. तेच बँक निफ्टीमध्ये आपली प्रॉफिटेबल लाईन या ठिकाणी जवळपास तीन वाजून वीस मिनिटांनी तोडली आणि एक बूम झाला आणि तो जवळपास बावन्न हजार नऊशे हाय किती आहे बावन्न हजार नऊशे चोपन्न पर्यंत आपल्याला दिसला. तर आपली प्रॉफिटेबल लाईन ही प्रत्येक वेळी आपल्याला प्रॉफिटेबल राहणार आहे. उद्याच्या सेशनला सुद्धा प्रॉफिटेबल लाईन आपले काम करणार आहे. तर चला आपण आजचे मार्केट कसे होते ते आपण या ठिकाणी बघूया. तर आज ज्यांनी ज्यांनी आपल्या प्रॉफिटेबल लाईनला फॉलो केलं असेल तर बँक निफ्टीमध्ये त्याला जबरदस्त Profit झाला असेल. आणि ज्यांनी ज्यांनी आपली प्रॉफिटेबल लाईन बघा, निफ्टी फिफ्टी मध्ये प्रॉफिटेबल लाईन होती आपली पंचवीस हजार आठशे अठ्ठावन्न, तिथपर्यंत मार्केट गेले, तिथं सस्टेन झाले आणि जसाही खाली ब्रेक झाला बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी तसाच खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाली मार्केट आला आणि जवळपास पंचवीस हजार दोनशे सत्याऐंशी पर्यंत मार्केट खाली कोसळले. तर profitable line always give you a profit. आणि या ठिकाणी आता आपल्याला उद्याचं सेशन बघावं लागणार आहे, परंतु उद्या फेडचा डेटा येणार आहे. उद्या ग्लोबल मार्केट कसं राहील त्यानुसारच आपल्याला ट्रेड करायचा आहे. ब्ल्यू लाईन आपल्याला मदत करणार आहे, परंतु फेडचा डेटा पॉझिटिव्ह येत असेल तर मार्केट या ठिकाणी पॉझिटिव्ह राहणार, निगेटिव्ह येत असेल तर निगेटिव्ह राहणार. आपण दोन्ही गोष्टीला या ठिकाणी फेस करायला तयार राहायचं आहे. परंतु ज्या ट्रेडर्सला पॉझिटिव्ह निगेटिव्ह समजत नसेल त्यांनी सरळ सरळ ब्ल्यू लाईन कोण्या साईडला ब्रेक करते आणि त्याची ब्रेकिंगच्या वरती दुसरी कॅन्डल क्लोज होते त्या ठिकाणी डायरेक्ट उडी मारून टाकायची आहे, म्हणजे आपल्याला Profit होईल आणि जास्तीत जास्त पन्नास पॉईंट काढण्याचा जास्तीत जास्त या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे झालं उद्याचे कोणत्या आपल्या सिक्युरिटी आपण केल्या पाहिजे त्याबद्दलची माहिती. परंतु उद्या आपल्याला ज्या प्रॉफिटेबल लाईनला बघायचं आहे ती आता आपण या ठिकाणी बघूया. तर त्या ठिकाणी आपण जाऊया सुरुवातीला निफ्टी या फिफ्टी मध्ये प्रॉफिटेबल लाईन आलेली आहे आणि अगोदरच्या दिवसची प्रॉफिटेबल लाईन आपली होती पंचवीस हजार आठशे अठ्ठावन्न आणि आज आपली प्रॉफिटेबल लाईन खाली आलेली आहे पंचवीस हजार तीनशे एक्क्याण्णव वरती. लक्षात घ्यायचं आहे, निफ्टी फिफ्टी मध्ये ही लाईन खालच्या लाईनला सरकलेली आपल्याला दिसेल. तर आपल्याला या ठिकाणी उद्या कोणता ट्रेड घेणे आहे आणि आपले ऑप्शन चेन काय सांगते आहे हे बी आपल्याला या ठिकाणी बघणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी उद्याच्या लेवल्स ह्या कोणत्याही प्रकारे काम करतील किंवा नाही करणार याची कोणती शाश्वती नाही आहे. उद्या आपण सर्व युएस मार्केटला फॉलो करणार आहोत. ठीक आहे, आराध्या सॉफ्टवेअरची जी लेवल आपल्याला प्रॉफिटेबल लाईन दिलेली आहे ही लेवल सुद्धा उद्या काम करेल याची कोणतीही गॅरंटी नाही आहे. तर आपण उद्याच्या युएस मार्केटच्या युएस मार्केटला आपल्याला फॉलो करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तरी आपण या ठिकाणी लेवल्स घेऊया. जर या ठिकाणी ब्ल्यू लाईन क्रॉस झाली तर आपलं पहिलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे, ते राहणार आहे पंचवीस हजार आठशे ऐंशी. आणि या ठिकाणी मी काय करतो आहे, इथं आपण डार्क ग्रीन लिहून घेऊन घ्या, लाईन घेऊन घ्यायची आपल्याला. नंतर याच्या पुढे आपला पंचवीस हजार हे टार्गेट राहणार आहे. पंचवीस हजार आपण या ठिकाणी घेऊया, पंचवीस पंचवीस हजार पाचशेचं आपल्याला या ठिकाणी टार्गेट राहणार आहे. आणि त्यानंतरचा टार्गेट आहे आपला पंचवीस हजार सहाशे. आपले कालचेच टार्गेट या ठिकाणी आपण रिमार्क करून देतो आहे. परंतु पंचवीस सहाशेला तोडलं तर आपलं आपल्याला जी लेव्हल दिलेली आहे आराध्या सॉफ्टने ती आहे पंचवीस हजार सहाशे पंचेचाळीस इथपर्यंत मार्केट जाईल. आणि नंतर हाय लेवल जर उद्या पॉझिटिव्ह डेटा आला तर आपल्याला उद्या पंचवीस हजार सातशे बहात्तर ही लेवल दिसेल. तर आपण या ठिकाणी पूर्ण इंडियन मार्केट फॉलो न करता म्हणजे इंडियन मार्केटच युएस मार्केटला फॉलो करणार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी पुन्हा इच्छा सांगू इच्छितो की उद्या युएस मार्केटला सर्वांनी फॉलो करणे आहे. खाली जर मार्केट आले तर या ठिकाणी पहिली लेवल आपल्याला खाली आहे या ठिकाणी आहे पंचवीस हजार तीनशे अठ्ठावीस, याला आपण रेड डार्क रेडने घेऊया. दुसरी लेवल आहे या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशी आणि तिसरी लेवल या ठिकाणी आलेली आहे ती आहे या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे बावन्न. चौथी लेवल आहे पंचवीस हजार दोनशे आणि पाचवी लेवल या ठिकाणी पंचवीस हजार एकशे सदोतीस. सहावी लेवल आलेली आहे पंचवीस हजार दहा म्हणजेच पंचवीस हजार. डायरेक्ट आपण या ठिकाणी पंचवीस हजारापर्यंत येऊ शकतो. उद्या मार्केटचं सेंटिमेंट कुठं आहे त्या साईडला जायचं आहे. उद्या काय करायचं आहे, उद्या मी रील बनवणार आणि तुम्हाला या मार्केटचं सेंटिमेंट सांगणार आणि रील आपण अवश्य बघावी, त्यामध्ये आपलं पूर्ण डिटेल्स या ठिकाणी छोट्याशा टाइम मध्ये आपण देत असतो. त्या ठिकाणी आपल्याला ह्या लेवल्स जास्त प्रमाणात दिसतील, पण ह्या ड्रॉ करून ठेवायचे आहे आणि उद्या मार्केटमध्ये काही समजलं नाही तर छोटे छोटे Profit घेऊन बाजूला व्हायचं आहे. या ठिकाणी आपण पाहिला आहे निफ्टी. आता निफ्टीची आपण ऑप्शन चेन बघूया आणि ऑप्शन चेन वरती आपण जाऊया. त्या ठिकाणी निफ्टी फिफ्टीची ऑप्शन चेन आहे. आपण सध्या पंचवीस हजार तीनशे पन्नास वर आहोत आणि आपल्याला दिसेल या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे वरती आपला रेजिस्टर आहे. परंतु उद्या सर्व मार्केट अमेरिकन मार्केटवर अवलंबून असल्यामुळे ह्याही लेवल काम करतील याची काही गॅरंटी नाही आहे. या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स आहे आणि आपला सपोर्ट या ठिकाणी आहे पंचवीस हजारावरती. या ठिकाणी आपला सपोर्ट आहे. या ठिकाणी उद्या आपल्या या सपोर्टला किंवा या पंचवीस हजार पाचशेला तोडून मार्केटवरती जाऊ शकते आणि या ठिकाणी पंचवीस हजार सातशे पंचवीस हजार आठशेला सुद्धा मोठमोठे सपोर्ट या रजिस्टर आपण दिलेले पाहिलेले दिसतात आहे. तर आता आपण बघूया बँक निफ्टी. तर बँक निफ्टीमध्ये आज जबरदस्त या ठिकाणी बाईंग झालेली आहे. आपल्या सीई पोझिशन वाले जेवढी आहे ते प्रॉफिटेबल राहिलेले असतील आणि ब्ल्यू लाईनला ज्यांनी फॉलो केलं त्या ठिकाणी त्यांना खूप चांगल्या प्रमाणात Profit मिळालेला असेल. तर आपली ही ब्ल्यू लाईन बँक निफ्टीमध्ये कुठे आलेली आहे ते आपण या ठिकाणी बघूया. तर आपली ब्ल्यू लाईन आली आहे पंचवीस बावन्न हजार तीनशे सहा वरती आणि या ठिकाणी जर आपली कालची ब्ल्यू लाईन जर बघितली तर ही आहे पंचवीस हजार दोनशे सदोतीस वर, म्हणजे बँक निफ्टी मधली लाईन हे आणखी वर शिफ्ट झालेली आपल्याला दिसते आहे. आज मार्केट पंचवीस बावन्न हजार तीनशे सहा ला प्रॉफिटेबल लाईन ला येऊ शकते आणि तिथून रिव्हर्सल सुद्धा जाऊ शकते. उद्या आपली ही जी लाईन आहे ही लाईन आपल्याला फॉलो करायची आहे किंवा ज्यावेळेस मार्केट खाली येईल आणि एक बुलिश कॅन्डलनी तोडेल त्यावेळेस आणि वरती जाईल त्यावेळेस सुद्धा हे फॉलो करायची आहे. तर उद्या मार्केट ब्ल्यू लाईनच्या वरतीच आहे, तर मार्केट जर पॉझिटिव्ह ओपन झाले म्हणजे गॅप अप ओपन झाले तर आपली ही प्रॉफिटेबल लाईन काही कामाची राहणार नाही. म्हणून आपण बावन्न बावन्न हजार या ठिकाणी जो बावन्न हजार आठशे आज किती हाय होता आपला बावन्न हजार नऊशे चौपन्न, तर उद्या मार्केट गॅप अप ओपन झाला तर आपला या ठिकाणी ऑल टाइम हाय या ठिकाणी टच करेल. तर उद्या थोडासाच दूर आहे बँक निफ्टी ऑल टाइम हायच्या आणि उद्या आपल्याला जर ऑल टाइम हाय या ठिकाणी झालेला दिसेल तर आपण पॉझिटिव्हकडे जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया. उद्या काय पोझिशन राहणार आहे हे मी उद्याच्या रील मध्ये तुम्हाला सकाळी सांगणार, म्हणून रील पाहायला विसरू नका. आणि या ठिकाणी आपल्या बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा काढून घ्यायच्या आहे. खाली मार्केट आले तर एकावन्न हजार पाचशे पर्यंत मार्केट येऊ शकते, म्हणून आपण ऑप्शन चेनला सुद्धा जाऊ आणि तिथला टेक्निकल डेटा काय म्हणतो ते पाहूया. तर आपण या ठिकाणी ऑप्शन चेनला बँक निफ्टीमध्ये आलेलो आहे आणि आपण सध्या बावन्न हजार आठशे वरती आहोत आणि या ठिकाणी बावन्न हजार आठशे वरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काय आहे कॉल रायटर बसलेले आहे आणि पुट रायटर त्याच्या प्रमाणात कमी आहे. या ठिकाणी मार्केट खाली ढकलला जाऊ शकते. तर उद्याचं सेंटिमेंट पुन्हा मी सांगेल युएस मार्केटवर आहे. या ठिकाणी उद्या ऑप्शन चेनचा आपल्याला फक्त काय पाहणं आहे की आपल्याला काय कुठं सपोर्ट आहे आणि कुठं रेजिस्टन्स आहे. त्या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी त्रेपन्न हजारावर या ठिकाणी आपला सपोर्ट आहे सॉरी रेजिस्टन्स आहे आणि सपोर्ट बावन्न हजार सातशे, नंतर या ठिकाणी बावन्न हजारावर एक सपोर्ट आहे. इकडे खाली या ठिकाणी सपोर्ट आहे, इकडे रेजिस्टन्स आहे आणि उद्या मार्केट बावन्न त्रेपन्न हजार दोनशे वर सुद्धा जाऊ शकते. या ठिकाणी बरेच प्लेयर्स बसलेले आहेत, त्या ठिकाणी बिग मुवमेंट होऊ शकते. उद्याचं मार्केट काय आहे, सेंटिमेंट काय आहे, त्यानुसार आपण उद्या मार्केटमध्ये काम करूया. तसंच आपण F I I D I ने काय बाईंग केली आहे ते या ठिकाणी बघूया. एफ I D I ने खूप कमी बाईंग केलेली आहे एकशे बावन्न पॉईंट एकतीस करोडची आणि त्याच प्रमाणात एफ I I जर आपण बघितलं तर फेडची तिकडे मीटिंग रात्री साडे अकरा वाजता आपल्याला या ठिकाणी अनाउन्समेंट होणार आहे. तर एफ I I ना ऑलरेडी बाईंग केलेली आहे एक हजार एकशे त्रेपन्न पॉईंट एकोणसत्तर. त्या ठिकाणी एफ I I ने खूप मोठ्या प्रमाणात बाईंग केलेली आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. तर उद्याचा डेटा काय येणार ते आपण या ठिकाणी बघूया. त्यासाठी आपल्याला आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल आहे सत्य, त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या ठिकाणी आपलं चॅनल आहे सत्य आणि या ठिकाणी आपण बघतो आहे की आपले जे व्हिडिओज आहेत ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये आज जवळपास आपल्या लाईव्ह मार्केटमध्ये सहा जण ऑनलाईन आले होते आणि आपले व्ह्यू या ठिकाणी आपण बघतो आहे. तर ऑनलाईन मार्केटमध्ये जे लोक येतात त्यांना नक्कीच एक ट्रेड मिळतो प्रॉफिटेबल आणि आपणही या ठिकाणी जोडू शकतात. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, काही मदत पाहिजे असेल तर कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मराठी माणसाला मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.